खरं तर ही आमची खास आहे. आम्ही चाललो ठाण्याला पिक्चर बघायला.
माज आहे आमचा, खाज नाही.
कितीमुळे जायचं माहित नाही आणि चाललंय पुढे पुढे. आई कृष्णा याच्याकडून आईस्क्रीम हिसकून दाखव एकदा.
आपण
मसाज घ्यायचे. मसाज स्पेलिंग सांग.
मसाज मसाज एम
हा हा.
आणि असलं काय असेल ते सेंट सेंट बनवूया आपण.
भाई फायनली थिएटर भेटलं आपल्याला.
घेतले.
भाई 100 रुपयाची बिसलरी घेतली आम्ही.
तेलाची बॉटल आहे,
तेलाची बॉटल वाटते. आपण देवाला तेल टाकतो बघा, कोणतं तिळाचं तेल, त्याची बॉटल घेतली आहे. त्यामध्ये पण <laughs> ती पण 90ला येते, ही पण 100 रुपयाला आहे.
ती पण 90 रुपयाला आहे ते.
आईची स्क्रीन बघ भेंडी. ओ my God. A boy, A boy, कडक. मित्रांनो इंटरव्हल झालाय आणि तुम्हाला सांगतो, पुष्पा हा फक्त पिक्चर नाही, एक ब्रँड आहे. खरंच सगळं ब्रँड आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो काल आपण मॅचचा व्हिडिओ बघितला, आपण मॅच बघायला गेलेलो, आपल्या सागाव टीमने सेकंड प्राईज मारलेला आणि आज आपण चाललो आहोत. खरं तर ही आमची खास आहे, आम्ही चाललो ठाण्याला पिक्चर बघायला.
माज आहे आमचा, खाज नाही. माज आहे आमचा, माज.
हा आमचा माज आहे की आज आपण चाललो आहोत ठाण्याला वियाना मॉलला, तो पण पुष्पा पिक्चर बघायला. चला आता इथून पहिले नाश्ता करूया कुठेतरी आणि मग वियाना मॉलला जाऊया बाय रोड. चला मित्रांनो, आपण आता स्टेशनला आहे आणि आपण आता मस्त अप्पम खातोय. स्टेशन हा आमच्या फेमस अप्पम आहे. कृष्णाने मसाला अप्पम घेतला, मी साधा अप्पम घेतलाय. वा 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 वा, आमच्या डोंबिवलीचा फेमस. चला मस्त खाऊया आणि आपल्याला वेस्टला जाऊन परत पेट्रोल भरायचं आहे आणि तिथून मग मूवीला जायचं. चला फायनल आपण पोहोचलो आहोत.
तू वरती काय करते?
वरती पण गाड्या लावायला जागा असेल.
अरे वरतूनच आलो ना आपण.
नको उघडत नको वरती, इथंच लाव.
एंट्री कुठे आहे?
कुठे लाव? एंट्री असेल ना इथं कुठेतरी. हां लाव इथंच कुठेतरी मस्तपैकी छानपैकी. ठीक आहे ना? तिकडे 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 आहे, तिकडे आहे, तिकडे पण जागा चांगली.
एंट्री वगैरे आपण कुठे इथे आहे ना एंट्री, इथूनच एंट्री आहे ना.
हां कुठे?
इथे लाव कुठे तरी.
इकडे इकडे सरळ आहे. ओके लाव जा सरळ. ओके लाव इथे लाव. आपण पोहोचलो आता. हा इथं काय
एवढा लवकर येऊन पण एंट्रीसाठी फिरला का?
हा तेच ना, एवढं रुबाब दाखव.
एवढा रुबाब दाखवून
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय विवियाना मॉलला.
ते बघ आता तो तर अजून फिरतोय <laughs> निंजावाला.
काय एवढा चला आता पटकन आतमध्ये जाऊया, डोळ्याची वाट लागली, जरा तोंड धुया आणि एंट्री करूया.
म्हणून गॉगल घ्यायचं असतं, हेल्मेट घ्यायचं असतं, समजलं ना?
गॉगल होता माझ्याकडे, गागल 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 होता माझ्याकडे.
हे झाले असेच भुके नंगे येतात.
चल चला आज जाऊया. इथेमुळे जायचं माहित नाही आणि चाललंय पुढे पुढे. आई कृष्णा याच्याकडून आईस्क्रीम हिसकून दाखव एकदा.
आपण एक तर अर्धा एक तास फिरू इकडं.
हो टाइम आहे ना, भरपूर टाइम आहे.
आता ना रे इथं झालं.
मग अच्छा ओके. सो आता आपण आलो आहोत विवियाना मॉलला ठाण्याला.
मॉल कडक आहे.
आणि हा मग मस्त फिरले ना? ॲब्सोल्युटली.
मला अजून त्या ह्याच्यावरती प्राईजवरती लक्ष जाते. 1072
<laughs>
दोघं जण एवढ्या ह्याच्यात 4 जणांना घेऊन गेलो होतो पिक्चरला.
दोघा जणांचे 1000 रुपये झाले.
खायला पागल बधुवरला अर्धे वेपरचे पॅकेट घेतले ते.
तुका मधुबनला पेपरचे पॅकेट भेटले. जेव्हा मिडल क्लास माणूस 1000 रुपये फक्त एखाद्या गोष्टीवर खर्च करतो ना, त्याला म्हणजे काय बोलतात, हिमालय डोक्यावर आल्यासारखं वाटतो.
रात्रभर तोच विचार करतोय.
तो रात्रभर झोपला नाही बिचारा.
रिलायन्स जाऊ जरा फिरून येऊ, काय काय घेऊ, थंडा बिंडा घेऊ ना.
काय करायचं जाऊन? थंडा बिंडा घ्यायचा. बरं ठीक आहे, बघूया.
मला हे मासाज घ्यायचे.
मासाच घ्यायचे. मासाज स्पेलिंग सांग.
मसाज मसाज एम
हां हां.
आणि असलं काय असेल ते सेंट सेंट पण काय ते
हाय, फायनली थिएटर भेटलं आपल्याला. Cinepolis IMAX 4D IMAX रे, आयनॉक्स ना, IMAX 4DX, IMAX 4DX.
INOX आयमॅक्सच बोललो मी.
चला आपण एंट्री करूया.
काय गर्दी आहे बुलट.
अरे भाई साहब, चल मार एंट्री मार, चल आपली. ना असं वाटतं.
आपण भुके नाही.
चालतंय रे, आयुष्यात भुकानांगा असणं गरजेचं आहे. भूक मोठी पाहिजे आपली. हा तेल का ऑमलेट बनाएंगे तेल का.
4DXला एकदा बघायला. 4DXला कुठेतरी ह्याचा शो बघू.
आता कोणता आपला
आता आपण आयमॅक्सला चाललोय, 4DXला नाही.
IMAX?
4DXला सीट हलतात.
आणि ते तिकीट किती आहे? ओके चल बघूया, अंदर जाते. मित्रांनो इथं प्रत्येक स्क्रीन हा पुष्पाने कव्हर केलेला आहे. हा क्लास इथं फोटो काढूया. बरं ठीक आहे, चल फोटो काढूया. दे फोन दे.
घेतली
काही 100 रुपयाची बिसलरी घेतली आम्ही.
तेलाची बॉटल आहे,
तेलाची बॉटल वाटते. आपण देवाला तेल टाकतो बघा, कोणतं तिळाचं तेल, त्याची बॉटल घेतली आहे. त्यामध्ये पण <laughs> ती पण 90ला येते, ही पण 100 रुपयाला आहे.
ती पण 90 रुपयाला आहे. ते
देव आशीर्वाद देतात, हे आम्हाला शिक्षा देतात. <laughs>
पॉपकॉर्नचा झीलचा काय झाला
ही बाजूला आहे, बाजूला आहे. असा असा अपग्रेड नाही करायचा.
मित्रांनो, तिथं 150ला पॉपकॉर्न होते असं कृष्णाला वाटलं, पण त्यांनी खाली वाचलं नाही की जर तुम्ही पॉपकॉर्न घेतलं तर तुम्हाला ॲड ऑन, म्हणजे तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता पॉपकॉर्न, ते पण फक्त 150 रुपयाला.
त्याच्यात किती त्याच्यात
तर कृष्णाला वाटलं 150ला पॉपकॉर्न आहे. बोला हा आपला मिराज नाही, आपला ठाण्याचा मॉल आहे.
त्याच्यानंतर ते ऍड ऑन किती याच्यात 1200च्या याच्यात पॉपकॉर्न घेतो.
150. हा पॉपकॉर्न वगैरे 1500 रुपये, 1200 रुपये. तर कृष्णाला वाटलं जाऊ दे चल आता काय आहे, डोंबिवलीवरून आलोय ना, जातो. चला आता शो लागला ना अजून, शो चालू होईल. शो चालू झाला की आपण मूवी बघूयाच.
भाई स्क्रीन बघ कशी आहे,
आईची स्क्रीन बघ भेंडी, ओ my God भाई, हा थिएटर आहे
स्क्रीन बघ ना केवढी मोठी.
भेंडी किसना. त्यामुळे मला तू आग्रही करत होता खूप. आपला काय एफ आहे ना, डी
होत असणार ना.
ई ई ना, ई ई आहे बघ.
हा
एफ एफ किती आहे?
13-14.
13 14, हे 16 से 19.
चल तर इकडे
हा इथं इथं केवढी मोठी स्क्रीन आहे भाई साहब. म्हणजे हा पूर्ण असा तो बोलतात ना, हो शीट छान एकदम, म्हणजे सेंटर व्ह्यू आहे मेन म्हणजे, आणि क्लास आहे.
मस्त घेतली आपण सीट यार, सीट बरोबर आहे.
आता इथून pushpa 2 बघायला जी मजा येणार ती काय सांगू तुम्हाला, क्लास Next level.
नेक्स्ट लेवल.
आता आपण जास्त व्ह्यू नाही घेऊ शकत, मध्ये मध्ये व्हिडिओ टाकू, कारण तुम्हाला माहिती आहे युट्यूब एवढा हलकट आहे, कॉपीराईट लावता लागेल.
थंडी वाजायला लागली मला.
थंडी वाजायला लागली भाईला, <laughs> भुके नंगे लोक.
आता तिच्या आपल्या इथे थिएटर आहे, त्यांची एसी चिल्ड कमी असते.
हा ते पण आहे. चला. ए बॉय, ए बॉय, कडक. मित्रांनो इंटरव्हल झालाय आणि तुम्हाला सांगतो, पुष्पा हा फक्त पिक्चर नाही, एक ब्रँड आहे. खरंच सांगतो, ब्रँड आहे. हा पिक्चर ना म्हणजे एकदम असं खुश, काय सांगू तुम्हाला, डायलॉग आणि भाई हेलिकॉप्टर सीन.
डायलॉग काय बोलू शकत नाही त्याच्यासाठी.
<laughs> बाय तुम्ही नक्की बघा, खरं सांगतो थिएटरला बघा, पण थिएटरला जो एक्सपिरियन्स आहे ना, बाप.
जर जरा लॉजिकला पिक्चर बघतो ना, जरा समजतं डीप मिनिंग, त्याच्यासाठी पिक्चर.
हा क्लास पिक्चर, मूवी एक नंबर. आम्ही दोघे जण एक एक मिनिट हसतोय एकदम, काय पागल पण झालो आणि जे ऍक्शन दाखवलं ना, क्लास.
असं पागल झालं मी.
आता इंटरव्हल नंतर अजून मजा येणार. चला जरा इंटरव्हल नंतरची वाट बघूया. आम्ही भुके नाही गेलो, आम्ही काय जाणार नाही काय द्यायला.
अरे 1230 रुपयाचे पॉपकॉर्न का पागल आहेत का खायला?
यायला 1230 मध्ये आपण डोंबिवली दाखा ढाबा पलटी करू. चला मित्रांनो, जो मूवी आहे खतरनाक मूवी झाला आहे आणि जे ॲक्शन आहे, बापरे, इपिक ॲक्शन आहे.
पैसे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे pushpa 3 सुद्धा येणार आहे. तर आता परत 2 वर्ष वाट बघायला लागेल pushpa 3 साठी.
अरे बाबा, लिटरली 4 तासाचा पिक्चर आहे.
हो, 4 4.
4 तास बघा, आहे की नाही? समजलं तर 4 तास कधी संपले.
आणि मेन म्हणजे आम्ही 11:30ला एंटर केलंय. आता किती वाजले?
3:30.
किती? 3 वाजून 35 मिनिटं आले. म्हणजे जवळजवळ 4 तासचा मूवी झाला हा.
टोटल 4 तास.
भाई साहब, पण असं तुम्हाला वाटणार नाही 4 तास तुमचे कधी जातील.
फीलच नाही होणार.
हा, खतरनाक फील आहे भाई मूवीचा. बाप, जो काही सिनेमॅटिक ॲक्शन्स वगैरे जे काही स्टोरी लाईन ठेवली आहे ना, मजा येणार आहे पुढच्या पार्टमध्ये, अजून मजा येणार आहे. चला आता इथून निघूया बाहेर. मित्रांनो, आपण आलो आता नेहमीप्रमाणे मैत्री कट्ट्याला. I think एवढं प्रमोट कोणीच करत नसेल तेवढं आम्ही करतो त्याला. <laughs> हां, आम्ही कुठे सजेस्ट केलं तर आम्ही पहिला मैत्री कट्टा.
टेस्ट वाटते रे, बाकी काय नाही. पुढे घे, पुढे गेलं. आमची खाज एवढी आहे ना, आम्ही वेस्ट वर इकडे आम्ही आलो, आम्हाला मग चायनीचं दुकान पण नाही भेटलं.
आम्हाला नेहमी इकडेच खायची इच्छा असते. आता आम्ही परत नॉनव्हेज प्लेटर मागवलंय, बघूया, मस्त खाऊया. कारण आता 5 वाजले. सकाळी आपण 11:30ला विचार बघा, 10 वाजता निघालो सकाळी. चला चला मित्रांनो, मस्त आपलं खाऊन झालंय. एवढं नशीब चांगलं, सकाळी 10 वाजता निघालो आणि फायनली खायला मिळालं. बापरे, एवढं बरं वाटलं ना खाऊन, काय सांगू तुम्हाला. चला आता घरी जाऊया, सकाळपासून बाहेर आहे साहेब.
सकाळी आम्ही किती वाजता निघालो?
10 वाजता. हां,
हा, 10 वाजता निघालो. आता 6 वाजायला आले. अख्ख्या दिवसाची काशी करून टाकली आम्ही एका पिक्चरसाठी.
अल्लू अर्जुन परवडला नाही आम्हाला. चला घरी जाऊया. तर मित्रांनो, आज आपण पुष्पा मूवी बघितला, खरंच खूप छान होता. तर उद्या बघूया, उद्या आपल्याला शूट करायचं आहे. सो आता सध्या झोपूया आणि व्लॉग एडिट करूया आजचा. घरी आल्यानंतर काय जास्त काही केलं नाही आपण, जास्तीत जास्त मोबाईलवर स्क्रोल वगैरे केला आणि पर्सनल टाईम दिला आपल्या व्यक्तीला. चला आता झोपूया, उद्या भेटूया. Good night.